शहरात रिक्षा चालकांनी संपात भाग घेतल्यामुळे नागरिकांना ये-जा करण्यासाठी समस्या उभी राहिली होती. अशा वेळेस स्मार्ट सिटी अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या माझी स्मार्ट बस अत्यंत फायदेशीर ठरली आहे. सर्व मार्गांवर शहर बस भरून चालल्या आहेत.
सकाळच्या शिफ्टमध्ये एकूण 11,944 किलोमीटरवर 514 फेऱ्या झाल्या आणि त्यादेखील मोठे प्रवासी देखील होते. दुपारपर्यंत एकूण उत्पन्नाचा मोठा साठा उपलब्ध झाला. दिवसभरात शहर बससेवेत 75,000 प्रवाशांची संख्या होईल अशी अपेक्षा आहे. तसेच सरासरी दररोज शहरामध्ये बसमध्ये 30,000 प्रवासी असतात, म्हणून बुधवारी ही संख्या दुप्पटपेक्षा जास्त होती. संजय सुपेकर, शहर बस विभागाचे मुख्य चालक व्यवस्थापक यांनी ही माहिती दिली. मनपा आयुक्त तथा प्रशासक व स्मार्ट सिटीचे CEO जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण शहर बस विभाग रस्त्यावर बसेसच्या व्यवस्थापन बघत होता. त्यामुळे वाढीव प्रवाशांना सुविधा देण्यासाठी यावेळी मदत झाली आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.